आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करू हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आपण जो देवघरामध्ये देवीचा मंगल कलश ठेवतो त्या मंगल कलशाला कोंब जर फुटला तर आपण कोणता संकेत समजावा, शुभ की अशुभ, काय संकेत असेल याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये देखील श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आपण चैत्र नवरात्रापासून किंवा आपण एखाद्या शुभ तिथीपासून आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलश ठेवतो. तर चैत्र नवरात्रीच्या शुभारंभ झालेला असताच, म्हणजे आता चैत्र नवरात्र देखील प्रारंभ झालेले आहे. सर्वात आपण बघा पवित्र मंगल कलश हा स्थापन करत असतो. तर आपण सकारात्मक वातावरण आपल्या घरात राहावे यासाठी मंगल कलश स्थापन करत असतो. नवरात्र उत्सव किंवा घटस्थापनेचा या शुभ काळामध्ये कलशा स्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व असून फक्त याच क्षणी नव्हे तर अनेक विधी दरम्यान आपण कलश स्थापना केलेली असते किंवा आपल्या घरात आपल्या घरामध्ये कुलदेवतेचा कुलदेवतेची आपण कलश स्थापना करत असतो. थोडक्यात कोणत्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप प्राप्त असतं. लक्ष्मी, गणपती किंवा विष्णू स्वरूप म्हणून हरे हे श्रीफळ पूजनीय असतं. कोणतीही पूजा नारळाशिवाय पूर्ण होत नाही. नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर देवतेचे स्वरूप त्या त्यातच विराजमान असल्याची धारणा मनात ठेवली ठेवून अनेक जण त्याची आराधना करतात. अनेकांना देवघरामध्ये कायमस्वरूपी घटावरही नारळ स्थापन केले जातो. अनेकदा या नारळाला सतत कलशातील पाणी मिळाल्यामुळे कोंब फुटतो. अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्या त्यातून चक चक्क नारळाचं रोप उगवण्याचंही स्वरूप असते, म्हणजे नारळाचं रोप उगवायला सुरुवात होते. तर आपण आपल्या देवघरामध्ये जो मंगल कलश ठेवतो ते आपण कुलदेवताचा कलश आपल्या देवघरात ठेवतो, त्याला आपण त्याला जर कोंब फुटला तर आपण कोणता तो संकेत मानावा, ते शुभ की अशुभ ते आपण बघणार आहोत. नवरात्र उत्सव असो किंवा इतर कोणत्या दिवसाला किंवा आपण मंगल कलश ठेवतो, नारळाला कोंब फुटणं अतिशय शुभ संकेत मानले जातो. कोणत्याही ठिकाणी कोणत्याही स्वरूपात एक नव्या जीवनाची आयुष्याची सुरुवात होणं हे स्वास्तिक आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. अध्यात्मामध्ये नारळाला कोंब फुटण्याचा क्रियेत कमी क्रियेकडे कमालीची ऊर्जाधीन आणि सकारात्मक क्रिया म्हणून पाहिले जाते. ही प्र ही प्रगतीच्या चिन्हाची समजली जाते. त्यामुळे नारळाला कोंब फुटणं हे शुभ संकेत असल्याचे अनेकांनी सांगितलं आहे. काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यावर असल्यामुळे नवरात्र उत्सव दरम्यान किंवा एखाद्या शुभ प्रसंगी नारळाला कोंब फुटणं म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वरदहस्त मानला जातो असं देखील म्हटलं जातं. पौराणिक कथेनुसार किंवा धार्मिक मान्यतेनुसार नारळ रोप विष्णू आणि लक्ष्मी पृथ्वीवर आणलं होतं सोबत, म्हणजे असं म्हटलं जातं की पौराणिक कथेनुसार धारणानुसार नारळ रोप आणि विष्णू विष्णू आणि लक्ष्मी पृथ्वीवर आणलं होतं, सोबत होती कामधेनू. नारळाला वृक्षाला कल्पवृक्षही म्हटलं जातं असं देखील आहे. नारळ ह्याचा कोंब येणं संबंध साक्षात विष्णूच्या आशीर्वादाचे आशीर्वादाशी जोडला जातो. तर आपल्या घरातील एखाद्या नारळाला किंवा आपल्या घरातील मंगल कलशाला कोंब जर फुटला तर त्याचा संबंध साक्षात विष्णूंच्या आशीर्वादाशी जोडला जातो असं देखील म्हटलं जातं. पौराणिक कथेनुसार असं म्हटलं जातं की नारळ रोप विष्णू आणि लक्ष्मीने पृथ्वीवर आणलं होतं, सोबत होती कामधेनू. नारळाच्या वृक्षाला कल्पवृक्षही म्हटलं जातं असं देखील त्यांनी सांगितलं आहे. तर नारळ हे आपल्या देवघरामध्ये जो मंगल कलश आहे त्याला जर कोंब फुटला तर ते शुभ असं आपण संकेत समजावा. आपल्या घरामध्ये साक्षात विष्णू लोक विष्णू वास करत आहेत असं आपण समजून जायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील एखाद्या नारळाला जर कोंब फुटलेला असेल तर हा खूप चांगला शुभ संकेत आहे. साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद आपल्यावर आहे असं आपण समजून जायचं आहे. कारण की ते त्यांनीच पृथ्वीवर ते रो नारळ हे आणलेलं आहे, म्हणजे त्यांचं कामधेनू म्हणून त्यांनी नारळ सोबत त्यांनी घेऊन आलेले आहे. तर अशा प्रकारे जर तुमच्या घरामध्ये मंगल कलशाला किंवा आपल्या देवघरातील मंगल कलशाला कोंब जर फुटलेला असेल तर तो हा खूप शुभ संकेत आहे हे तुम्ही समजून जायचं आहे. आणि ते नारळ तुम्ही नंतर आपल्या घरापाशी आसपास किंवा रानामध्ये तुम्ही ते झाड लावू शकता. तर अशा प्रकारे आपल्या देवघरातील जर मंगल कलशाला कोंब फुटलेला असेल तर हा खूप शुभ संकेत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.